नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या म्हणजेच पंधरा नोव्हेंबर रोजी एक भव्य दिव्य असं दुसा बैल मैदान पार पडतन्या वडूज रोड, मायणी फाटा, ता खटाव जी सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, दोन नंबरला बक्षीस असणार आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये, तर तीन नंबरला बक्षीस असणार आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये. या मैदानात क्वार्टर फायनल सुद्धा होणार आहे. मित्रांनो, नक्कीच या मैदानात मोठे मोठे महारथी पळताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरे सुद्धा पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर यांच्या दावणीचा म्हणजेच मिलिंद शेठ यांच्या भुंगा पळणार का? तर मित्रांनो, भुंगा आपल्याला श्रीनाथ केसरी मैदानात पळताना पाहायला मिळाला होता. गटाला पळत असताना गाडी फॉल झाल्यामुळे हार झाली. त्यानंतर भुंगा मैदानात दिसलाच नाही, आरामवरती आहे. या दुसा बैल मैदानात तरी पळताना दिसेल का? तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे भुंगा पळण्याची दाट शक्यता आहे.